दोन हजार चोवीस साठी खरीप हंगामातील धान्याचे हमीभाव जाहीर करण्यात आलाय. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. चला तर देशात यंदा कोणत्या पिकासाठी किती बाजारभाव राहील याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सर्वसाधारण धानाचे हमीभाव मागील वर्षी दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होते. यावर्षी हा हमीभाव वाढवून दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल करण्यात आला आहे. ग्रेड ए धानाचे हमीभाव मागील वर्षी दोन हजार दोनशे तीन रुपये प्रति क्विंटल होते. यावर्षी हा हमीभाव वाढवून दोन हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल करण्यात आला आहे. हायब्रिड ज्वारीचे हमीभाव मागील वर्षी तीन हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल होते. यावर्षी हा हमीभाव तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल करण्यात आला आहे. मालदांडी ज्वारीचे हमीभाव मागील वर्षी तीन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल होते. यावर्षी हा हमीभाव तीन हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल करण्यात आला आहे. बाजरी, रागी, तूर, मूग, उडीद या पिकांचाही हमीभाव वाढलेत. बाजरीचा हमीभाव दोन हजार पाचशे रुपयेवरून दोन हजार सहाशे पंचवीस रुपये तर रागीचा हमीभाव तीन हजार आठशे सेहेचाळीस रुपयेवरून चार हजार दोनशे नव्वद रुपये करण्यात आला आहे. डाळवर्गीय पिकांमध्ये तूरचे हमीभाव सात हजार रुपयेवरून सात हजार पाचशे पन्नास रुपये, मूगचे हमीभाव आठ हजार पाचशे ऐंशी रुपयेवरून आठ हजार सातशे चार रुपये, उडीदचे हमीभाव सहा हजार नऊशे पन्नास रुपयेवरून सात हजार चारशे रुपये करण्यात आले आहेत. तेलवर्गीय पिकांमध्ये भुईमुगचे हमीभाव सहा हजार तीनशे सत्याहत्तर रुपयेवरून सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल तर सूर्यफूलचे हमीभाव सहा हजार सातशे साठ रुपयेवरून सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल करण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे सोयाबीनचे हमीभाव चार हजार सहाशे रुपयेवरून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तिळाचे हमीभाव आठ हजार सहाशे पस्तीस रुपयेवरून नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल करण्यात आले. नायगर सीडचे हमीभाव सात हजार सातशे चौतीस रुपयेवरून आठ हजार सातशे सतरा रुपये प्रति क्विंटल करण्यात आले आहेत. कापसाच्या हमीभावातही वाढ करण्यात आली आहे. मध्यम धाग्याचा कापूस सहा हजार सहाशे वीस रुपयेवरून सात हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल तर लांब धाग्याचा कापूस सात हजार वीस रुपयेवरून सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल करण्यात आला आहे. सर्वात मोठी अपेक्षा सोयाबीनच्या हमी भावाबाबत होती. सोयाबीन पिकवणाऱ्या राज्यांमध्ये देशाचे नवनिर्वाचित कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या सोयाबीन हमी भावाबद्दल मोठी अपेक्षा होती. परंतु हमी भाव अपेक्षेपेक्षा कमी वाढलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणावा तसा दिलासा मिळाला नाही. तरीही इतर पायाभूत सुविधा आणि मदतीच्या योजनांद्वारे शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. सरकारने विविध पिकांच्या हमी भावाबाबत केलेल्या वाढीमुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळेल, परंतु अजूनही काही पिकांच्या बाबतीत अपेक्षित वाढ झालेली नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याच्या अपेक्षेने सरकारकडून अधिकाधिक उपाययोजना राबवण्याची गरज आहे.
दरम्यान सरकारी योजना, बाजारभाव, हवामान अंदाज अशा इतर शेती विश्वातील बातम्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आता आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.